दोन्ही हाताने भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. सगळे आता नामोल्लेख सगळ्यांचा करण्यापेक्षा ते सगळेजण मला क्षमा करतील. मार्केट कमिटीचे सर्व पदाधिकारी, तालुक्यातून आलेले सर्व सोसायटी, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, आमच्या बचत गटाच्या सर्व आमच्या महिला भगिनी, सर्व आमचे पत्रकार बांधव आणि उपस्थित मित्र. प्रथमतः आपल्या या चिचोंडी पाटील येथील उपबाजार आवार आवाराच्या भूमिपूजन समारंभासाठी आपल्या राज्याचे पणन मंत्री माननीय जयकुमारजी रावळ साहेब आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित राहिले आणि त्यांनी आपला कार्यक्रम स्वीकारला, म्हणून त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. एक अतिशय अभ्यासू आणि जो काही मंत्रिमंडळाचा विषय त्यांच्याकडे येईल, यापूर्वी काही खात्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळली, पण आता पणन मंत्री झाल्याच्या नंतर राज्यातल्या संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामकाजामध्ये तो अधिक शेतकरी भिमुख कसा होईल या दृष्टीने त्यांचे जे प्रयत्न सुरू आहेत, केंद्राच्या अनेक योजना त्या कार्यान्वित करून आपल्या मार्केट कमिट्या सक्षम कशा होतील आणि खऱ्या अर्थात तो शेतकऱ्यांच्या मालकीच्या मार्केट कमिट्या आहेत हे डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. खरं म्हणजे त्यांचं घराणं फार मोठं आहे, राजघराण्यातून ते आलेलं आहे, त्यांची परंपरा आहे, मग माहीत नाही म्हणून सांगतो. त्यांचे आजोबा पंजोबा एक मोठ्या मोठी परंपरा त्यांची त्यांच्या या भागातील राजघराण्याची राजघराण्याची राहिलेली आहे. त्यांचे आजोबा आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे, राज्य सहकारी बँकेचे प्रतिनिधी म्हणून संचालक राहिलेले आहेत. हे आणखी वेगळी ओळख मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. त्यांच्या वडिलांचा माझा परिचय राहिला आणि जयकुमार आम्ही अनेक वर्ष विधानसभेत काम करतो आणि असं एक चांगलं उमदं नेतृत्व आज आपल्या राज्याचा पणन मंत्री म्हणून आपल्याकडे यावं. दोन तीन वेळा तारखा बदलल्या, पण मी जयकुमारजींना सांगितलं कार्यक्रम तुमच्याच हस्ते होणार आहे आणि आपला हट्ट आम्ही सोडला नाही आणि त्यांनी शेवटी आपला हट्ट मान्य केला, विनंती मान्य केली, ते आपल्यामध्ये उपस्थित झाले, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
मला या निमित्तानं शिवाजीराव कर्डिले साहेबांचं अभिनंदन करायचं आहे. त्यांनी या बाजार समितीच्या विस्तारामध्ये मोठी भूमिका बजावली आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमचे भानाभाऊ, ते माझे जुने मित्र आहेत, बरोबर आहे का भानाभाऊ? नव्वदच्या खासदार साहेबांच्या निवडणुकीपासून त्यांनी सुद्धा या मार्केट कमिटीच्या उभारणीमध्ये, नेप्ती बाजार उभा करण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा राहिला. आणि म्हणून आज नगर नगर मार्केट कमिटीला जे आज स्वरूप आलेलं आहे याचं खरं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल ते मान्य शिवाजीरावांना आणि मान्य भानुभावांना दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी म्हटलं पाहिजे. आणि अशा एका बाजार समितीचा आज विस्तार होतोय. चिचोंडी पाटील गावामध्ये या मार्केट कमिटीचा विस्तार होताना साधारण पस्तीस कोटी रुपये खर्च आहे मला वाटतं. किती खर्च आहे? बारा कोटी रुपये खर्च आहे आणि चोवीस कोटी नेप्तीला मला वाटतं. खरं तर शेतकऱ्यांच्या शेती उत्पादन उत्पादित मालाची अतिशय उत्तम व्यवस्था करण्यासाठी खरं मार्केट कमिट्या स्थापन झाल्या. पण जे नवीन आधुनिकीकरण आलेलं आहे बाजारपेठेमधलं, बाजार व्यवस्थेमधलं, पणन व्यवस्थेमधलं, ते सगळे बदल आता त्या त्या मार्केट कमिटीने स्वीकारलेच पाहिजे. आता फक्त आडत्या आणून मालाची बोली करायची, माल विकला जाईल शेतकऱ्याच्या, आता स्थिती राहिलेली नाही. जनावरांच्या बाजारामध्ये उपरण्याखाली चप्पलवर भाकरी चप्पल घेण्याचे दिवस संपलेले आता. आता तर या सगळ्या नवीन कार्यपद्धतीमध्ये, नवीन विपणन पद्धतीमध्ये खाजगी बाजार समित्यांचं आता आव्हान आहे, डिजिटल मार्केटिंग मार्केटचं आव्हान आहे, ऑनलाईन मार्केटिंगचं आव्हान आहे. आता तर मला अमेझॉन, फ्लिपकार्ट हे जगातल्या सगळ्यात मोठ्या ज्या कंपन्या आहेत रावळ साहेब, त्या आता शेतकऱ्यांचा माल सुद्धा ऑनलाईन घ्यायला लागलेला आहे. तर मार्केट कमिटी असं मग काढून टाका की तुम्ही या तालुक्याच्या मालक झालेला, शेतकरी तुमच्याकडे माल आणला पाहिजे, हे होणार नाही. तुम्हाला तितकंच कर्तव्यदक्षपणे येणाऱ्या शेतीच्या मालाला जर उत्तम भाव देऊ शकला तुम्ही तरच उद्या या शेतकऱ्यांच्या आणि या शेतीमालाच्या स्पर्धेत तुमचा टिकाव लागेल, हे मला आपल्या नम्रपणे सांगितलं पाहिजे. हे केवळ नगर तालुक्यापुरतं बोलत नाही मी, हे राज्यभराच्या मार्केट कमिटीसाठी बोलतो मी. आणि म्हणून मग त्या येणाऱ्या मालाची प्रक्रिया करणं, तो अधिक चांगल्या प्रकारे तो शेतीमाल ज्या भागात जाणार आहे त्या भागामध्ये वेगळ्या देशाच्या देशांतर्गत बाजारपेठेत जाणार आहे त्या बाजारपेठेत तो माल विकला गेला पाहिजे. त्यासाठी लागणाऱ्या सुविधा आहेत. प्रसंगी भाव पडले तर जी मोठी एक योजना आपण मधल्या काळात सुरू करण्याचा प्रयत्न केला रावळ साहेब, हे जे गोडाऊनच्या योजना दुर्दैवाने मागे पडल्या, नाहीतर शेतीमालाचं त्या ठिकाणी प्लेज करून ऐंशी टक्के रक्कम शेतकऱ्याला मिळत होती. त्यामुळे शेतकऱ्याला कमी भावाने माल विकण्याची गरज वाटत कधी अडचण भासत नव्हती. पण त्या पुढे जाऊन आता मला वाटतं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता थेट ऑनलाईन माला मालाची विक्री करण्याच्या सुविधा निर्माण झाल्या. सगळ्या मार्केट कमिटीमध्ये आता आपण मध्ये जागतिक बँकेच्या मदतीने एक प्रकल्प आणला होता, ते बोर्ड लागले गेले. राज्यभरामध्ये देशभरामध्ये कोणत्या मार्केट कमिटीमध्ये कोणत्या मालाला किती भाव आहे, शेतकऱ्याला आता मुभा आहे, तो माल पाठवण्याचं कलकत्त्याला पाठवा, बँगलोरला पाठवा, अहमदाबादला पाठवा. मग कारणारूप या सगळ्या गोष्टी आपण जर बदलल्या नाही, मग आपण एका बाजूला म्हणतो की शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे, पण शेतकऱ्याचं उत्पादकता क्षमता कधी वाढेल की ज्यावेळी त्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल. आणि ती उत्पादक क्षमता वाढवताना त्याच्या शेतीमालाला चांगला भाव देण्याचं जे काम आहे ते आपल्या मार्केट कमिट्यांचं आहे. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जी शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहण्याची भूमिका घेतली, शेती उत्पन्न वाढवण्याकरता नाबार्डच्या माध्यमातून कर्जाची कर्ज वाढण्याची क्षमता वाढवली, मार्केट कमिटीच्या कायद्यामध्ये बदल आले, शेतकऱ्यांचं शेतीमालाचं उत्पादन दुप्पट झालं पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. आणि आता जो जीएसटी मध्ये सवलत दिली गेलेली आहे आता नव्यानं, त्या जीएसटी सवलतीचा परिणाम आपल्या शेतीमालाच्या विक्रीवर सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज शेतीमालाच्या अवजारे दर सुद्धा अठरा टक्के पाच टक्के झाले आहेत, अवजार स्वस्त झालेले आहेत. यांत्रिकीकरण शेतीमध्ये वाढलं वाढत चाललंय, त्याचा विचार आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केला ना. आणि म्हणून देशाची जी अर्थव्यवस्था आहे, देशाची अर्थव्यवस्था ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना केंद्रभूत करूनच अर्थव्यवस्था मजबूत होऊ शकते, हे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्यासाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय जाहीर केलेले आहेत. आणि म्हणून जो मधल्या काळामध्ये अमेरिकेचा टॅरिफचा इश्यू आला, आपण रोज वर्तमानपत्रामध्ये वाचतो, अमेरिकेला भारताच्या शेतीमालाच्या विक्रीमध्ये, शेतीच्या म्हणजे मार्केटमध्ये त्यांना हस्तक्षेप करायचा होता, दुधाच्या मार्केटमध्ये हस्तक्षेप करायचा होता. जर या परदेशी कंपन्या जर आपल्याकडे आल्या तर कवडीमोल किमतीला तुम्हाला शेतीमाल विकावा लागेल, दुधाचे मार्केट राहणार नाही. तर मोठ्या मल्टीनॅशनल ते मोठी ज्या मल्टीनॅशनल येतात त्यांना काय गरीब शेतकऱ्याचं घेणं आहे, तो त्यांच्या नफ्याचा विचार करणार नाही. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या हिताशी मी तडजोड करणार नाही हे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी भूमिका घेतली. मित्रो, त्याचा मी त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या संपूर्ण एकूणच वाटचालीमध्ये मला वाटतं जी काही आता ऑनलाईन येणारं बाजारपेठ, ई नाम योजनेच्या माध्यमातून बाजार समित्यांना एकामेकाशी जोडून शेतकऱ्यांना शेतीमाल त्याचे भाव विक्री करण्याच्या मिळणाऱ्या सुविधा, मॉडेल ऍक्ट आपण आणले, तीनदा पणन व्यवस्था ऍक्टमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राच्या जाणत्या राजांनी त्याला विरोध केला. दहा वर्ष केंद्रामध्ये राहिले आपल्या राज्याचे नेते. इथं बसणाऱ्यापैकी मला एक विचारलं पाहिजे तुम्हाला, एक उदाहरण सांगा की शेतकऱ्याच्या शेतीमालाचं उत्पादन वाढवणं व शेती उत्पादित शेतीमालाची त्या ठिकाणी व्यवस्था करणं, प्रक्रिया करणं, शेतकऱ्याला निर्यातदार करणं, असं एखादं काम केलं का दहा वर्षात आपल्या नेत्यांनी? मी उलटच तुम्हाला प्रश्न विचारतो सगळ्यांना. मग एवढे मोठे नेते महाराष्ट्राचे चार मुख्यमंत्री राहिले, केंद्रामध्ये नेते राहिले, फक्त शेतकऱ्याचा जाणता राजा, काय शेतकऱ्यांना मिळालं? म्हणून मित्रो, या सगळ्या भूल बोलायला आपण बळी पडतो. आणि म्हणून आज जो आदरणीय प्रधानमंत्र्यांनी जो पुढाकार घेतला आदरणीय मोदी साहेबांनी आणि आपल्या राज्याचे जे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी, एकच भूमिका आहे की शेतकरी सक्षम झाला पाहिजे, शेतकरी स्वयंपूर्ण झाला पाहिजे. आणि त्या दृष्टीने या मार्केट कमिटीचा कारभार, विपणन व्यवस्था ही अतिशय पारदर्शक करणं, शेतकऱ्याला मालाला भाव देणं आणि त्या आवश्यक असेल तर मालावर प्रक्रिया करणं, मला वाटतं रावळ साहेब हे फार मोठं काम तुमच्यावर आहे. या सगळ्या प्रचलित व्यवस्थेमध्ये मोठे बदल तुम्हाला करावे लागतील. त्या बदलामध्ये आमचा शेतकरी खरं प्रामुख्यानं तो केंद्रभूत राहायला पाहिजे. आम्ही जे जे निर्णय करतो, जे जे बदल करण्याची आमची इच्छा आहे, त्या सगळ्या बदलांमध्ये आमच्या शेतकऱ्यांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपल्या हातून करण्याची आम्हाला अपेक्षा आहे. आपण एक सक्षम मंत्री आहात, आपण मला वाटतं निश्चितपणे आमच्या आपल्याकडे अपेक्षा आहेत. आपण या कार्यक्रमासाठी आलात, मनापासून पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करतो. आपल्या सगळ्या आमच्या शेतकरी बांधव भगिनी, आमच्या बचत गटाच्या भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.